तर सोना आमची आलेली आहे. रोशन तिला आणायला गेलता.
हाय.
हाय बल्लवी राणी.
हॅलो.
लाईट नाही ग, मग तुम्ही पाय पाय का आले?
लाईट नाही. मला वाटलं लिफ्ट अजून बंद.
नाही नाही. तर मॅडम आलेले आहेत आमच्या घरी. कसं वाटतं एवढ्या दिवसानंतर?
काय करते, माझं मन नाही लागत. लय भारी वाटत होतं की तुम्हाला.
<laughs> चला तर मग आता कसं झालं तो 10 दिवसाचा कॅम्प? सांगितलं नाही तू होता.
12.
हा.
12 दिवसासाठी गेलं तरी 10 10 म्हणते.
हा हा. बरं, कसा वाटला तुला तुझा कॅम्प? कसा वाटला?
लय छान, लय.
मज्जा केली ना?
लय मजा केली. मजा म्हणजे एकदम एवढं भारी होतं ना. म्हणजे सगळं आर्मीवाल्यांसारखं, म्हणजे त्यांच्याच मिलिटरी स्टेशनमध्ये होता, तर सगळ्यात जसं त्यांचं रुटीन असतं तसं रुटीन असायचं.
सेम आर्मीवाल्यांचं रुटीन ना?
त्यांच्यासोबत PT मध्ये पळायचं.
होय.
खूप छान. त्यांच्यासारखं लाईनमध्ये, त्यांचं जसं लाईन एरिया असतं त्यात राहायचं. खूप छान.
चला आता आम्ही मस्त गप्पा बिप्पा मारतो, है ना?
हां.
तर सोना आहे ना आता बॅग ओपन करते. तिने काय काय आणलेलं आहे. भैयासाठी काहीतरी आणले तिने. भैयाचं काय बघ रे, तिने काय आणले तुझ्यासाठी. त्यात काय ग बाळा?
सर्टिफिकेट.
भैया भैया बसला बघायला काय आणलंय.
मम्मी तुझ्यासाठी डाईट.
माझ्यासाठी डाईटसाठी फ्रूट घेऊन आली. हा, भैयाला काहीतरी आणले बरं का. काय आणले रे?
टी शर्ट आणलाय तिने माझ्यासाठी.
उलटे सर्व.
भैयासाठी टी शर्ट घेऊन आली सोना,
कारण की ती माझा टी शर्ट घालून फिरत होती तिथं.
एवढं प्रेमाने आणलाय तिने. पाठीमागं काय लिहिलेलं आहे का?
नाही, चांगलं आहे, भारी.
भारी आहे ना. चला, सोनाने गिफ्ट आणलं बाबा भैयासाठी. मला काय आणलं? डाईट फूड
तुझ्यासाठी आणलं काही.
माझ्यासाठी ह्या बॅगेत आणले. अयो, मेकअप किटमध्ये.
व्हेज भेटले.
कोणता पाहू?
भेटलंय का?
घेतलाय म्हणजे लावायला युनिफॉर्म.
काय आणले आमच्या बाळानी? वाव, भारी आणले. मला कोणतं आहे?
तुला जे आवडेल ते.
अरे तीन आणलेत.
हम्म.
मला इंडियन आर्मीवालंच दे, मला हे आवडतं. ते एरोप्लेन आहेत ना, ते एक भैयाला आणले का?
हम्म. हां.
भैयाची मज्जा आहे. तर आमची सोना आलेली बघा आणि सर्वांसाठी गिफ्ट पण घेऊन आली येताना. Thank you Sona.
Welcome.
चल आता मस्तपैकी ना खिचडी खाऊन घेऊ, उपवास आहे ना तुला.
हां.
चला मग.
आवडलं का?
हा मस्त आहे, मला आवडलं बाबा माझं.
तुला आवडलं का?
भारी भारी, चांगलाच खर्च केला.
भाऊ खुश खुश झाला, भाऊ खुश. खर्च केलाय म्हणतो, चांगलाच खर्च केलाय.
हे ते चहा आण.
तुझं दाखव बाळा. एरोप्लेनचं किचन आणले, मस्त आहे.
तू चहा आण ना होतं.
चला चहा केलेला आहे, मस्तपैकी चहा वगैरे पिऊ, मग खिचडी खा गरम गरम. हां.
हां. ही कुणाची चावी?
तर नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे स्वातंत्र्य दिन आणि गोकुळाष्टमी. तर स्वातंत्र्य दिनाच्या आणि गोकुळाष्टमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर मला आहे आज उपवास, सगळ्यांनाच उपवास असतो, कोणी धरतं कोणी नाही धरत ते तर आहेच, पण मला आहे उपवास. तर मस्त खिचडी बनवायचे, बटाटा टाकलेला आहे, फ्राय करून घेते बटाटा. तर आमची सोना पण आहे ना मस्त स्वातंत्र्य दिनाचं चांगले काय शाळेत काय प्रोग्रॅम असेल, प्रोग्रॅम वगैरे करून आलेली आहे आता. तिला पण खिचडी खायची. कल्पना ताईं ते आले होते, आमच्या जाऊबाई आल्या होत्या, त्या पण थोडा वेळच थांबल्या, अर्धा एक तास थांबले असतील आहे ना रे.
हा.
लगेच गेल्या निघून, जास्त वेळ नाही थांबल्या. आल्यावर थांबत असतात म्हणून आज त्यांच्या मागं काय गडबड होती काय नाही, लगेच गेल्या निघून. चहा पाणी घेतला आणि गेल्या, चहाच पेलो फक्त.
तर मस्त खिचडी केलेली आहे. आणि सकाळ सकाळी एका मैत्रिणीचा पण फोन आला होता, गावाला बोलवत होती मैत्रीण मला की ये म्हणून फिरायला जायचंय. कालच मी गावाला गेली होती, रात्री यायला फार 10 वाजले. इतकं ट्रॅफिक होतं ना, काय सांगू तुम्हाला. रांजणगाव, शिक्रापूर, परत कोरेगाव भीमा, एवढं ट्रॅफिक ना, म्हणजे आम्ही 8 वाजता निघलो होतो, आम्हाला घरी यायला 10 वाजले. तसं 1.25 तास लागतो फक्त.
तू क्या बोल रहा है ये बता. हॅलो, तू क्या बोल रहा है? कितना? 1000 पहले तो नहीं हो रहा था, 100 उसमें आईडी थी, मेरा नहीं पता था, उसमें आईडी होता है।
तर रोशनचं जरा काम चाललंय ना. आणि शायला ताई, रुपाली ताई आता लय बिझी झाल्यात बरं का, थोड्याशा बाहेर जातात त्या, त्याच्यामुळं काय गाठभेट पण नाही होत आमची दिवस दिवस.
रेक्टेंगल वाली पड़ता है।
तुला खिचडी दाखवते. अशी मस्त खिचडी बनवली.
हेलो, हाँ, पता नहीं है कुछ नहीं नहीं आ रहा है वहाँ पे, कुछ भी नहीं आ रहा है। नहीं, क्योंकि है ना, जो इधर जो हुआ ना, वो मेरा आईडी से नहीं हुआ ऐसे, मतलब विदाउट लॉगिन ही किया है, क्योंकि वो अलाउ ही नहीं कर रहा था वो मेरे को। जो कृष्णा विदाउट आईडी हो रहा था वो, विदाउट आईडी नहीं आ रहा।
तर या खिचडी खायला, झालेली खिचडी मस्त.